जिजाऊ निर्धार यात्रेला शहापूर ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद. निलेश सांबरे यांचे जंगी स्वागत. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी विजय निर्धार यात्रेच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यात ग्रामीण भागात प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील मतदारांकडूनही सांबरेंना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गावपाड्यात पोहोचून आपल्याला मतदान करण्याचे आवाहन यावेळी सांबरे मतदारांना करत आहेत. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील डोळखांब, किन्हवली, शेनवा, दसई, सापगाव, वासिंद, वाशाळा अशा विभागांमध्ये जिजाऊच्या या निर्धार यात्रेला नागरिकांकडून मोठ्या जल्लोषात प्रतिसाद मिळत आहे. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व ढोल ताशांचा गजर देखील करण्यात येत आहे. भिवंडी लोकसभा निवडणुकीत शिलाई मशीन या चिन्हावर निलेश सांबरे निवडणूक लढवत असून मतदारांना प्रचंड मतांनी विजय करून देण्याचे आवाहन निलेश सांबरेंच्या वतीने करण्यात येत आहे.